खुशखबर, शेवटी ठरलं या दिवशी मिळणार सहाव्या हप्त्याचे दोन हजार शंभर थेट बँक खात्यात. पहा नवीन तारीख काय, तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती होणार आहे. मित्रांनो, आता लाडक्या बहिणीसाठीची ही सर्वात महत्त्वाची माहिती आहे. सध्या निवडणुका जाहीर झाल्या आणि आता लाडक्या बहिणीसाठी महायुती सरकारने महत्त्वाची माहिती दिलेली आहे. त्या लाडक्या बहिणींना या तारखेपासून एकवीसशे रुपये मिळणार आहे अशी माहिती समोर मिळत आहे. नेमकी हे कधी मिळणार या संदर्भातील सविस्तर माहिती समजून घेऊया. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. निवडणुकीत त्यांनी लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याची ग्वाही दिली होती. तरी या ठिकाणी जे आहेत नवीन महायुती सरकार झालाय आणि याची अंमलबजावण्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये होणार आहे. एकवीस एप्रिल पासून होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. आता लाडक्या बहिणींना दरमहा एकवीसशे रुपये देण्याची वचन दिले, त्याला लाडक्या बहिणीने साथ दिल्याचे निकालावरून स्पष्ट झाले. राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी त्यातून एकशे अठ्ठ्याहत्तर आमदारांना एक लाखाहून अधिक मते मिळालेले आहेत. आता ही लाडकी बहिणींना या ठिकाणी दरमहा एकवीसशे रुपये एप्रिल पासून मिळणार आहे असे या ठिकाणी सांगितला जात आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये या ठिकाणी मिळणार आहे असं अपडेट या ठिकाणी समोर येत आहे. एक जुलै दोन हजार चोवीस पासून पंधराशे रुपये मिळत होते, परंतु आता पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून एकवीसशे रुपये होण्याची शक्यता आहे. सध्या तरी अजून अपडेट आलेलं नाही, परंतु मिळालेल्या वृत्तानुसार एकवीसशे रुपये एप्रिल दोन हजार पंचवीस पासून दिले जाऊ शकतात. धन्यवाद.